नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त असं झणझणीत असं आपण chikan kharda बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. नवीन असेल तर प्रथम आपण चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. प्रथम आपल्याला मॅग्नेट करून घ्यायचं आहे चिकन. त्यासाठी मी हळद घेतलेली आहे. अगदी आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद लागणार आहे, अर्धा लिंबाचा रस लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये लिंबाचा रस घालून घेते. प्रथम सर्व जिन्नस आपल्याला यात घालून घ्यायचे आहे. अगदी थोडीशी हळद घालून घेते आणि चवीनुसार मीठ. छान एकजीव करून घेते. छान मिक्स करून घेतलं. 15 ते 20 मिनिटासाठी आरामासाठी ठेवून घेऊया. साईडला ठेवून घेते. चिकन आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेलं आहे त्या. आणि इकडे आपण खरडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथे मी घेतलेले 5-6 छान मिरच्या घेतलेल्या, म्हणजे झणझणीत असं झालं पाहिजे त्यासाठी भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहे. मूठभर अगदी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 फुलं मस्त लसूण सोलून घेतलेलं आहे. 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. एवढं आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. 15 मिनिटे झालेले आहे. चिकनही छान मॅग्नेट झालेले आहे. आपण परतायला घालून घेऊया. इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेले, 1 चमचाभर तेलही घालून घेतलेलं आहे. त्यात छोटा अगदी बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेते आणि त्याचबरोबर जाणार अद्रक लसणाची पेस्ट. आपल्याला कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदाही छान मऊ झालेला आहे. आपण चिकन घालून घेऊया सर्व. छान आपल्याला परतून घ्यायचंय. 10 मिनिटात आपलं चिकन शिजवून जातं. कांद्यावरच आपल्याला शिजवून घ्यायचंय छान. अजिबात पाणी घालायचं नाही. झाकण ठेवून मी छान असं 10 मिनिटात वाफेवरच शिजवणार आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपल्याला खरड्याचं वाटणही करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा तीळ घालून घ्यायची. 1 चमचा तीळ किंवा काजू, 5-6 काजू घातले तरी चालेल. मी तीळ घालून घेतली 1 चमचा. छान आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघत असाल आपलं खरड्याचं वाटणही छान वाटून झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे चिकन शिजत आहे तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया आपण. इथे गॅसवर मी पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये तेलही घालून घेतले. तेल छान गरम झालं की आपल्याला अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. 6 जिरं घालून घेतले. 6 जिऱ्याने टेस्ट छान येते. अगदी थोडंसं घालून घेतले आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे तो घालून घेतला. कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला. कांदा छान मऊ झालाय. आपण जे वाटण वाटून घेतलेलं खरड्याचं ते घालून घेते सर्व आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी 3-4 मिनिटं फक्त आपल्याला परतायचं आहे.
इकडे आपलं चिकनही छान शिजलेलं आहे, बघत असाल अतिशय छान असं मऊ झालेलं आहे आणि आपण पाणी सुद्धा घातलेलं नाही, अगदी वाफेवर आपण शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेणार आहे. आपला मसालाही छान परतलेला आहे, त्यात घालून घेते अगदी अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसालाही आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि जे आपल्याला शिजलेले चिकन आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे. बघत असाल पाणी अजिबात नाही, सर्व चिकन घालून घेते आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी, जास्त पाणी नाही. छान मिक्स करून आपल्याला 1-2 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. चिकनमध्ये आपण मीठ घातलेलं होतं, मसाल्यापुरतं अगदी थोडंसं मीठ घालून घेते, जास्त नाही, अगदी थोडंसं मीठ घालून घेतलं आणि पुन्हा एकदा एकजीव करून छान परतून घेते. बघत असाल 2 मिनिटांनंतर आपलं चिकन मस्त असं सुक्कं झालेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर आणि मिक्स करून घेते. गॅस बंद करून घ्यायचा. आपलं चिकन तयार आहे. बघत असाल अतिशय सुंदर असा आपला chikan kharda तयार आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.